सत्तेसाठी भाजपची लोक रेटून खोटं बोलतात, प्रणिती शिंदे यांची घणाघाती टीका. मंगळवेढा तालुक्यात झाली गावभेट दौरा. भाजपने गेल्या दहा वर्षात जनतेला दिलेली आश्वासने पूर्ण न करता विश्वासघात केला असून ते सत्तेसाठी खोटं बोलतात, त्याचा परिणामी आज सर्वसामान्य जनतेला भोगावं लागत असल्याची टीका सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या काँग्रेस आघाडीच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांनी केले आहे. आज शनिवार रोजी मंगळवेढा तालुक्यातील खोमनाळ, फटेवाडी, तळसंगी, भालेवाडी, डोनज, नंदूर, अरळी, रहाटेवाडी, तामदर्डी, तांडोर, बोरागे, सिद्धापूर, माचनूर, ब्रह्मपुरी गावांना भेटी दिल्या. यावेळी त्यांनी भाजपवर सडकून टीका केली. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, शिवाजीराव काळुंगे, शिवसेनेचे तुकाराम भोजने, महिला तालुका प्रमुख नंदा ओमणे, क्रांती दत्तू, ॲडव्होकेट अर्जुन पाटील, प्रशांत साळे, विष्णू शिंदे, शिवशंकर कौचाळे, ॲडव्होकेट रविकिरण कोळेकर, अजय आदाटे, मनोज माळी, बापू अवघडे, सुनीता अवघडे, नाथा इवळे, अमोल मामने, जयश्री कवचाळे, मानतेश पाटील, शिवाजी काळे, संजीव कवचाळे, सैफन शेख, चेतन पाटील, संगन्ना गोडके, कुमार धनवे, संदीप बाबर, पंडित पाटील, प्रशांत सगेलकर, सचिन नकाते, महेश जोकारे, आयेशा शेख आदी उपस्थित होते.
होते. ज्यांच्या परिसरात चिमणी होती ते घरांच्या त्या घरांना आजूबाजूला छावणीचं स्वरूप आलं. अहो, रात्री लहान मुलांना आयांना बाहेर काढलं की आम्ही चिमणी काढतो, तुम्ही रिकामं करा. जणू काय युद्ध होणार होतं असं वातावरण निर्माण झालं. आणि काय झालं शेवटी? विमान लँड पण नाही झालं, टेक ऑफ पण नाही. अजूनही त्यांचं टेक ऑफ आणि लँडिंग हवेतच आहे. दहा वर्ष झाली आपण वाट बघतोय. तेच विमान काँग्रेसच्या काळात विमान सेवा सुरू होती सोलापुरात, शिंदे साहेबांनी केलं. शिंदे साहेबांनी एन टी पी सी आणली. त्या एन टी पी सी मुळे आजूबाजूची अक्कलकोट गाव, अक्कलकोट तालुक्यातली जी गावं आहेत, प्रत्येक गावातले दहा तरी युवक त्या एन टी पी सी मध्ये कामाला आहेत. आणि या दोन कोटी, पंतप्रधान सांगितले दोन कोटी युवकांना रोजगार, त्याचे दोन कोटीचा मला हिशोब दाखवा. सोलापूर लोकसभेत किती मुलांना, युवकांना रोजगार मिळालाय त्या दोन कोटीपैकी, सांगा तर सांगा. महागाई कुठे कमी? उच्चांक, जसा उन्हाच्या तापमानाने उच्चांक तसा महागाईने उच्चांक गाठला. शेतकऱ्यांना पीक विमा नाही, दुधाला दर नाही, कांद्याला दर नाही, कांदा निर्यात बंद, छा तुमच्या चाऱ्याची निर्यात बंद, कांदा तर मार्केट मार्केट यार्डमध्ये सडत पडला. सर्वात जास्त हाल जर कोणाचे झाले असतील मोदी सरकार आल्यामुळे, शेतकऱ्यांचे झाले. जो आम्हाला अन्न देतो.